राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची सियाचीन लष्करी तळाला भेट. प्रतिकूल हवामानात देशाच्या संरक्षणासाठी उभं असलेलं लष्कर त्याग आणि समर्पणाचं सर्वोच्च उदाहरण, राष्ट्रपती. कालपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आजचा नियोजित पुणे दौरा रद्द. पिंजऱ्यातून बाहेर येत सुधारणांचा मार्ग अवलंबणं अपरिहार्य, परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांचं जी ट्वेंटी बैठकीत प्रतिपादन. इस्रायल आणि हिजबुल्ला संघर्षाच्या पार्श्वभूमीवर लेबनॉनमध्ये प्रवास न करण्याच्या भारतीय नागरिकांना सूचना. एकवीस दिवसांचा युद्धविराम देण्यासाठी अमेरिका आणि फ्रान्स यांची सहमती. औषध गुणवत्ता नियामक संस्थेनं केलेल्या तपासणीत पॅरासिटेमॉल, पॅन डी सारखी एकोणसाठ औषधं गुणवत्ता निकषांवर अनुत्तीर्ण, कंपन्यांना अलर्ट जारी. मेधा सोमय्या यांच्या मानहानी खटल्याप्रकरणी मुंबईच्या स्थानिक न्यायालयानं संजय राऊत यांना ठरवलं दोषी, पंधरा दिवसांचा तुरुंगवास आणि दंड. जागतिक सिक्स रेड स्नूकर अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या कमल चावलाला अजिंक्यपद, पाकिस्तानच्या असजद इक्बालचा केला पराभव. महाराष्ट्रात मुंबई, ठाण्यासह राज्यभरात गेल्या चोवीस तासात झालेल्या मुसळधार पावसात सहा जणांचा मृत्यू तर तीन जण बेपत्ता. आणि मुंबईतून पाच ऑक्टोबरपर्यंत तर राज्यातून दहा ऑक्टोबरपर्यंत मोसमी पाऊस निरोप घेणार, हवामान विभागाची माहिती.